अरे शंकर्या,
जी
राहू राहू. शंकर्या, फोन मिळाला का काय म्हणा?
जी साहेब. वय साहेब, बिल भरलं नाही म्हणून कालच टेलिफोन वाल्याने तोडला साहेब.
त्या टेलिफोनवाले मारलेच.
होय
बर,
साहेब तो आहे घरामध्ये.
ते आहे की साहेबराव.
साहेब, वारेगावचं शिर्जी आल्या जणू.
येऊ दे तुला कामाला.
जी
नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नाही, या या, बसा बस बसा. तुमच्यासाठीच फोन लावलाय.
बसा
बोला. बर. अहो कमाल आहे, मुख्यमंत्री कशाला? हे बघा अहो साहेब, आमच्या वारेगावच्या मंडळींनी छोटा पूल बांधलेला आहे. छोट्या कामासाठी मोठा पुढारी कशाला? तुम्ही उपमुख्यमंत्री आहात काय? हो, आम्हाला चालेल ना तुम्ही. मी शब्द दिलाय, नाही म्हणायचं नाही साहेब. हो. अरे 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 अरे, संकटाचं आलं म्हणायचे. अहो तुमच्या इब्रतीचा प्रश्न आहे तो. नाही नाही, मी नाही आग्रह करणार. अहो, मी निभावून देतो की, आपलीच माणसं आहेत ती. तुम्ही काळजी करू नका. हो नक्की. हो,
साहेब.
जय गोपाल साहेब.
तुमच्याच कामाविषयी बोलणं चालू होतं. उपमुख्यमंत्र्यांना गळ घालत होतो. त्यांचं म्हणणं काय, राजकीय परिस्थिती असती रे.
पुलाचं उद्घाटन कशा करायचं साहेब?
करूया काहीतरी विचार करूया.
साहेब माणूस लय लांब ना आलाय. अहो काकत कळसा आणि गावाला वळसा करायचंय काय साहेब? तुमच्या जातनं होऊ द्या उद्घाटन.
मी काय घरचाच की रे हा.
मग पुढच्या इतवारी पुलाचं उद्घाटन तुमच्या हस्ते.
करूया आता, तुमची इच्छा आहे तर करूया.
बर, जय गोपाल
या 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 या,
नमस्कार नमस्कार.
जय गोपाल.
चला
चला. अरे शंकर्या, अरे वाढव्या तुला निरोप द्यायला सांगितलं होतं ना.
जी साहेब. होय तर, हे आलं ना काय
नमस्कार नमस्कार.
अरे अरे अरे, कार्यकर्ती मंडळी आली.
हा.
वा वा वा, या या या, बसा बसा.
होय,
सकाळी सकाळी आज
तुमचा निरोप मिळाला म्हणून आलो दर्शनाला.
आणि मार्गदर्शनाला बी.
तुमच्यातला तिसरा संत कुठे?
संत संत नावाचा कोण आहे आपल्या?
अरे गाढवा तू तुकाराम,
कोण नाही?
हा होय,
हा नामदेव, आणि तो तिसरा संत निवृत्ती.
हा असा संत आहे होय.
अहो तो कसला संत, तो आहे जंत, तो बसला असेल घराच्या पोटात.
त्याला काढा बाहेर. अरे पैसाही त्याच्याकडं, नाच गाण्याचा शोक आहे, खन्नीचा नाद आहे त्याला. चांगला कार्यकर्ता होईल. मला भेटा सांगा त्याला.
पर साहेबराव, आमासनी कशा पायी बोलवलं होतं?
अरे तालुक्याच्या गावाला म्युनिसिपालिटीची निवडणूक हे तीन महिन्यांनी.
निवडणूक
हो, तो मुसळे डॉक्टर उकळे वकील दोघे उभे आहेत.
आता याच्या आईला ती नेहमी उभारत्यात आणि दानकीन पडत्यात.
अरे पण आपण शब्द दिलाय कार्यकर्ते पाठवतो म्हणून, आपल्या नेहमीच टेक्निक वापरायचं.
हा.
ते हा ते आणि तुमचं कमिशन तुम्हाला आणून द्यायचं नंतर कामा
हा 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 हा, हा, हा. मग नंतर नंतर बोलू. कामाला लागा, कामाला लागा.
हम्म कामाला लागतो, कामाला लागतो तेच नी.
कामा.
हे साहेबराव, <laughs> ते हे थोडस <laughs> थोडं थोडस.
हा अरे बेटा सकाळीच सांचेला की अख्खा फुगा.